हलगरा गावात अभय साळुंके यांचे जंगी स्वागत. अभय साळुंके यांचा आभार दौरा. निलंगा विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार अभय सतीशराव साळुंके हे गेल्या विधानसभा निवडणुकीत तगड्या आवाहनाला तोंड देत जवळपास 98,000 एवढे मते मिळवली आहेत. यापूर्वी निलंगा विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर एवढे अधिक मते कोणत्याही उमेदवारांनी घेतलेलं नाही, हे इतिहासात नोंद होण्यासारखंच आहे. काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार अभय साळुंके यांचा जवळपास 13,700 मतांनी पराभव झाला असला तरी ते खचून न जाता निलंगा विधानसभा मतदारसंघात आभार दौरा करत आहेत. 1 लाख लोकांनी आपल्याला मतं दिली आहेत, त्यांचे आभार मानून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी सज्ज आहे असं साळुंके म्हणतात. याच आभार दौऱ्यावर असताना हलगरा गावात त्यांचं जोरदार स्वागत केलंय.
प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेले आपले नेते तालुक्याचे अध्यक्ष विजयकुमार पाटील साहेब, आपले आदरणीय माजी नगराध्यक्ष हमीदभाई शेख साहेब, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकरदाजी पाटील, शकील भैया पटेल, लक्ष्मणरावजी कांबळे, आपले युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस देवणी तालुक्याचे नेते गजानन भैया भोपणेकर, कसं देवान त्यांना टाइमवर पाठवले आणि फक्त पाहुण्या पाहुण्याचे तेवढे नावं घेतो, म्हणजे घ्यावं लागतं तर गावातले सगळेच घ्यावं लागतं. तर एक आपल्या सगळ्याला खरं खरं मनातून मानाचा मुजरा. हलगरा गावनं या निवडणुकीत जे प्रेम दिलंय त्याच्या बदल्यात मी हलगऱ्यासाठी काही बी केलो तर ते फुटू शकत नाही. बाबू, मी माझा जीव जरी पणाला लावलो तुमच्यासाठी तरी तुमच्या ऋणातून मी मुक्त होणार नाही. मला आयुष्यभर तुमच्या ऋणातच राहायचंय. सर, मला एक सांगतो, निवडणुकीच्या दरम्यान जे काही प्रश्न गावचे माझ्या समोर आले, जरी आपली सत्ता आली नसली, आमदार नसला तरी तुम्हाला सगळ्याला माहित आहे आपल्याला रस्त्यावर लढून आपल्या मागण्या मंजूर करून घ्यायची न्याक आहे आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या गावच्या सर्व समस्या ज्या ज्या माझ्या समोर आल्या त्या त्या समस्येवर आपल्या लोकशाहीत दिलेल्या विरोधी पक्षाच्या ताकदीवर आपण सोडू. खर तर ह्या निवडणुकीत आपल्या निलंगा शहरातून लीड आहे, औराद हलगरा सर्कल मधून, आंबुलग्यातून, निटूरून, शेडोळून आपण कुठं पुढे कुठं ठसल मध्ये, कुठं पुढे कुठं ठसल मध्ये, थोडा बहुत नुकसान आपल्याला देवणी आणि शिरानपाळ तालुक्यातूनच झालेलं आहे.
टाळ्या वाजवा. झाला.
काही नुकसान नाही बीजेपी लोक त्यांना येऊ दिल्या तिथं निलंग्याला येऊ दिल्या माहित नाही, त्यांना येऊ दिल्यात,
खर तर आता ठीक आहे, पण काय असतंय, आपण मागेही आपण ठरलं होतं की कदाचित शिशुपालाचे 99 झाले असतील, 100 भरती झाली नसेल.
त्यांना येऊ दिल्या ते हलगऱ्याच्या संजयला त्याला
त्याच्यामुळं ईश्वराची मर्जी आपण मान्य केलेली आहे. त्या दिवशी निकाल लागल्यावर तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
कोण हमी झालं म्हणलं मग आमचं मतदान नाही का म्हणलं.
खचून बिचून जाणं काही माझा स्वभाव नाही. निकाल लागल्या ठिकाणी तिथंच त्या केंद्रातून बिहारचं पाटण्याचं ही पाठवलेला होता निरीक्षक आणि आपले डेप्युटी कलेक्टर होते भैया, त्यांच्या कॅबिन मध्ये तिथं जेवण त्यांच्यासाठी आणून ठेवलेलं होतं. बाहेर जाता जाता हमीद भाई होते सोबत, चला माघारी म्हणलो, तिथं जाऊन एकदा जेवलो, उजळेल तिथं उजळेल म्हणलं, अजून 25-30 वर्ष लढला, अजून 5 वर्ष लढू.
अजून 10 वर्ष
त्याच्यामुळं हे तुमचा अभय खचणार नाही, थकणार नाही, हटणार नाही.
10 वर्ष लुलू म्हणलं,
ज्यांना कुणाला गर्व होता त्यांना निलंगा शहरानं, हलगऱ्यानं, औराद शहाजानीनं, निटूरनं, शेडोळनं, सगळ्या प्रमुख गावाने, आपल्या सावरीनं सुद्धा उत्तर दिले,
आमचं शेत गेले म्हणलं,
<laughs> वा.
आपल्या अख्ख्या निलंगा तालुक्यानं उत्तर दिले. त्याच्यामुळं एवढी मोठे जनतेचा आशीर्वाद असताना हार मानायची, घरात बसायची माझी वृत्ती नाही. त्याच्यामुळं मी खात्रीपूर्वक आपल्या सगळ्यांना सांगतो की मी लढत राहीन या सर्व नेते मंडळींच्या, आपल्या सगळ्याच्या सहकार्यानं. मला सांगावं, एवढा पैशाचा महापूर आलेला असताना आपले लोक हटले नाहीत, गल्ली गोळ्यातल्या, आणि ही सर्वसामान्य लोकांनी दिलेली मत आहेत, कुण्या डेंगूजीचे नाहीत.
ओके, बरोबर आहे ना?
आणि ही सर्वसामान्य जनतेचं प्रेमच ह्या लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठं आहे. आता इथं तात्पुरतं धनशक्ती पुढे जनशक्ती हरली आहे, पण कसं असतंय, एका अनेक लढायाचे मिळून एक युद्ध होत असतंय.
ओके, बरोबर.
अनेक छोट्या मोठ्या लढाया त्या युद्धामध्ये होत असतात आणि अनेक वेळा आता अशाच एका लढाईत लक्ष्मणाला शक्ती लागल ती, म्हणजे त्या दिवशी हार झालतीच की त्या दिवशीच्या लढाईत, परंतु अंतिम विजय हा प्रभू रामचंद्राचा झाला, पराभव रावणाचा झाला. म्हणजे अंतिम विजय हा लढाईमध्ये कधी असत्याचा पराभव होऊन सत्याचाच विजय होत असतो.
बरोबर आहे.
तर अंतिम विजय मुहूर्त 2024 ऐवजी 2029 निघाले असं गृहीत धरू.
ओके.
आणि 5 वर्ष मी तुमच्या हलगऱ्यातल्या प्रत्येकाला ज्यांनी मतदान दिलं त्यांचं तर आहेच, पण ज्यांनी दिली नाही त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, मी तुमचा
ओके.
कुणीही कधीही नाव आडनाव सांगा आणि हलगऱ्याहून बोललेला म्हणा, जर नाही हे अभय साळुंके हजर झालं तर नाव बदलून ठेवा.
ओके.
मी हलगऱ्यातल्या कुणालाच विसरणार नाही असतोस भाऊ. काय म्हणजे मी काही तुम्हाला पैसे दिले नव्हतो, मी काही कुणाला नोकऱ्या लावाय नाही, कुणा काय माझं हाय काय, पण तुम्ही सगळ्यांनी आपला अभय जी प्रेम माझ्या आजोळ म्हणून तगरखेड्यान दिले, तीच प्रेम आजोळ म्हणून हलगऱ्यान दिले, तीच औरादनं दिले, तीच सावरीन दिले, तीच तांबरवाडीन दिले. म्हणजे परिसरानं आपला नातू, आपला भाचा, आपला मित्र म्हणून जे पदरात घेतले त्याबद्दल मी आपल्या परिसरातल्या 18
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.